नमस्कार मित्रांनो, मी Ashwin Pande आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत करतो. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण बोलणार आहे जे पोलीस भरतीचे विद्यार्थी आहे जे उपोषणावर बसले आझाद मैदानावर मुंबईमध्ये. तर मुंबईमध्ये जे पोरं उपोषणावर बसले, आता काही विद्यार्थी मजा पाहून राहिले की आता हे बसले, काही नाही आहे, काही होत नाही, जी आर निघाला, ह्या सगळ्या गोष्टी असते, पोरं कमेंट करतात. परंतु विषय असा आहे, जेव्हा एखादा पोरगा पोलीस भरतीचा अभ्यास करते आणि ज्याचं वय निघून जाते, अभ्यास भरपूर झालेला आहे, जिल्हा स्टेडियमवर टॉपर मारवला, असा व्यक्ती ज्याचं वय निघून गेल्यानंतर त्याच्या मनाची कंडिशन काय आहे हे त्याला विचारून पहा किंवा एक वेळा स्वतः तुम्ही तिथं उभं राहून पहा त्याच्या जागेवर, नेमकं कसं वाटत असेल. ह्या कंडिशनमध्ये काही मुलं तिथं आहे जे आझाद मैदानावर गेलेले आहे, ठीक आहे. आणि मी म्हणजे विषय असा झाला, माझं म्हणणं असं आहे की त्या मुलांना कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्न केला मी, परंतु काही विद्यार्थ्यांना कॉल उचलला नाही. आणि माझं म्हणणं असं आहे की विषय हा मांडा पुरो, ज्या विद्यार्थ्याचं वय निघून गेलं की जाहिरात सध्या पडायला नको. प्रशासनाला, शासनाला एकच विनंती करा, जाहिरातीच्या अगोदर आम्हाला निर्णय द्या. दोन हजार बावीस तेवीसमध्ये जे विद्यार्थ्याचं वय निघून गेलं त्या विद्यार्थ्यांना मात्र चान्स आहे. आणि जे विद्यार्थी लहान आहे वयानं त्यांच्यापेक्षा लहान आहे, यावर्षी ज्याचं वय गेलं दोन हजार चोवीसमध्ये, दोन हजार पंचवीसमध्ये ज्याचं वय गेलं, म्हणजे लहान भाऊ यायचं वय गेलं तरी यायला चान्स नाही. म्हणून त्यांनी फलकावरसुद्धा लिहिलेलं आहे, हे चांगलं लिहिलं की लहान भाऊ कोमात आणि मोठा भाऊ जोमात. हे मोठा भावाला तुम्ही चान्स देत आहे, परंतु लहान विद्यार्थी असून यांना प्राधान्य नाही, हा मोठा अन्याय आहे. जर तुम्हाला द्यायचं असन तर त्या सर्वांनाच प्राधान्य दिलं पाहिजे जे दोन हजार बावीस, तेवीस, चोवीस आणि पंचवीसमध्ये ओलांडून गेलेले आहे, ह्या सगळ्याले तिथं चान्स किंवा संधी भेटली पाहिजे. हा विषय मांडा पूर्व, ठीक आहे. आणि हा मुद्दाही एक व्यवस्थित आहे. पोरांना उपोषण केलं चांगली गोष्ट आहे, महाराष्ट्रातल्या सर्व पोरांनी तिथं जुळा. मी तर म्हणतो, काही विद्यार्थी म्हणून सर तुम्ही जागेवर बसून सांगून राहिले, पारे बा पोरं, माझे क्लासेस असते, अमरावती शहरात क्लासेस आहे, भातकुलीमध्ये क्लासेस आहे, आणि आपले विद्यार्थी असते, विद्यार्थ्यांना सर्व विद्यार्थ्यांना सोडून तिथं जाणं म्हणजे थोडं नाही जमत. प्रत्येकानं आपापल्या पद्धतीनं जसं मदत होईल तसं मी करतो. मागच्या वेळेसही आपण आपल्या चॅनलमार्फत काही विद्यार्थ्यांना संदेश दिले, कारण की कसं आहे, विद्यार्थ्यांपर्यंत माहिती पोचणे महत्त्वाचं आहे. काय चालू आहे महाराष्ट्रात सध्या, आता काही जिल्ह्यात माहिती नाही आहे. जसं आता माझ्याच क्लासमध्ये भातकुलीचे विद्यार्थी, त्याला सांगितलं पोरं तिकडे उपोषणाला बसले, आम्हाला काही माहीतच नाही, ते आम्हाला एवढंच माहीत आहे एकोणतीस ऑगस्टला जाहिरात येणार, बस पोलीस भरतीची प्रॅक्टिस चालू आहे, अभ्यास चालू आहे. म्हणून भरपूर विद्यार्थ्याला माहीत नाही राहत ह्या गोष्टी. म्हणून शक्यतो जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी सपोर्ट करा. उपोषणा विषय कसा आहे, उपोषणाचा आपलं म्हणणं हे नाही की भरती रद्द करा, भरती झालीच पाहिजे दरवर्षी, विषय तो नाही आहे. परंतु पहिले जी आरमध्ये पारदर्शकता आणा. दोन हजार बावीस तेवीसचा जो जी आर आहे याच्यामध्ये कोणाचं वय बसन हे क्लिअर करा. पोराचे प्रश्न किती आहेत, कमेंट आहे ते सर ब्याण्णववाला आहे, मी एक्क्याण्णववाला, नव्वदवाला आहे, त्र्याण्णववाला बसन काय, हे क्लिअर करा ना. शासनाचं म्हण माय म्हणणं आहे, शासनानं हे पहिले क्लिअर केलं पाहिजे, कोणाला गोंधळात ठेवायला नाही पाहिजे.
ठीक आहे बरोबर. ज्या विद्यार्थ्यांना काही मदत लागली उपोषण तिथून मला कॉल करा. तुमचे तू काही जे काही मेसेज असेल, जे काही काही सूचना असेल महाराष्ट्रात आपण आपल्या चॅनलमार्फत पोहोचवू शकतो. जास्त मदत नाही करू शकत, पण एवढी जी आहे ते करू शकतो. म्हणून चॅनलला शक्यतो जुळून राहा, कॉन्टॅक्टमध्ये राहा. माझा नंबर स्क्रीनवर दिसत असेल. जे काही तुमचं म्हणणं असेल यूट्यूबच्या मार्फत, चॅनलमार्फत जे काही आपण मुलांपर्यंत सूचना पोहोचवायच्या ते पोहोचू शकतो. ठीक आहे मित्रांनो, या व्हिडिओमध्ये इथं थांबू, तोपर्यंत धन्यवाद.